कणकवली तालुक्यातील नांदगाव परिसरातील एका युवतीने 15 मे रोजी विनयभंग झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर या संदर्भात गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपी मुराद हमीद साटविलकर, राहणार नांदगाव, याला अद्यापही अटक करण्यात आली नाही. त्यामुळे नांदगाव पंचक्रोशीतील नागरिक संतप्त झाले होते. संतप्त झालेल्या नांदगाव पंचक्रोशीतील सरपंच व ग्रामस्थांनी कणकवली पोलीस ठाण्यावर धडक देत पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांना जाब विचारला. संशयित युवक कुटुंबियांना धमकी देत असून या पीडित युवतीवर जर जीवघेणा हल्ला झाला तर त्याला जबाबदार कोण? संशयित आरोपीला गुन्हा दाखल झाल्यानंतर काय बंद केला? विनयभंग झाल्यावर आरोपीला अटक करता, मात्र याच प्रकरणात असे नेमके काय झाले ज्याने त्याला अटक झाली नाही, असे एक ना अनेक प्रश्न नांदगाववासियांनी उपस्थित केले. या संदर्भात तक्रार दाखल करून घेतली असून गुन्हा दाखल आहे. अजून काही या संदर्भातील तक्रार असली तर ती देखील द्या, आपण चौकशी करून कारवाई करू, असे आश्वासन पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांनी दिले. मात्र कायदेशीर बाबी पडताळून अटकेची कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले.
कासार्डे गावामध्ये आमच्या शेजारील गावातील एक मुलगी कामानिमित्त तिथे असते. त्या मुलीचं एक फेसबुकवरनं एका मुलाशी एक मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या संबंधाने त्या मुलाने त्या संबंधित मुलीशी विवाहाचा तगादा लावला होता आणि मुलीने त्याला असं विनवलं होतं की माझी केवळ तुझ्याशी मैत्री आहे, लग्न वगैरे मी तुझ्याशी करू शकणार नाही. तर तरीसुद्धा तो मुलगा ती ज्या ठिकाणी कामाला होती त्या ठिकाणी जाऊन तिला नाहक त्रास देत होता आणि त्याचं इथपर्यंत त्याची मजल गेली की त्याने त्या मुलीला धक्काबुक्की केली. तर नाईलाज असतो त्या मुलीने येऊन 15 तारीखला इथे कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या मुलावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं आमच्या सर्वांचं, शेजारी गावातल्या सगळे सरपंच असतील, आपले हे सगळे उपस्थित सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की त्या मुलावरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये. असे वारंवार प्रकार आपण बघतोच. बेळगावमध्ये सध्या 2 मर्डर झालेले आहेत. तर त्या मुलीच्या पगारावरतीच त्यांचं कुटुंब चालतं, मुलीचे वडील नाही आहेत. तर त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा या कारणास्तव सगळे आपण इथे जमून आलेलो आहोत. पोलीस निरीक्षकांशी आमची चर्चा झाली. ते म्हणाले की कायद्याने आम्हाला त्याला अटक करता येत नाही.
तर त्या आम्ही गुन्हा नोंद झालेला आहे आणि गुन्हा नोंद झाला, आता सुरुवात होईल. आम्ही त्याची चौकशी करू आणि मुलीला योग्य तो न्याय देऊ. पण आम्ही त्यांना एक विनंती केली आहे की न्याय मिळेलच, पण तिच्या जीविताची जबाबदारी कोण घेणार? तर त्या कासार्डे गावात ती पोरगी चालत जाते, तर त्या मुलीच्या जीविताची काळजी आपण घेण्याचा प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती केलेली आहे.
व्यक्तीबरोबर मी NC द्यायला आलो होतो, त्यावेळेस त्यांनी त्याला अरेस्ट करतो म्हणून सांगितलं, पण अद्याप अरेस्ट न केल्यामुळे आम्ही हे सगळेजण जमून 15 दिवस झाले तरी त्याला अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे आम्ही हे सगळे जमून त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून आम्ही इकडे जमलो. पोलिसांनी सांगितलं की त्याच्यात जे गुन्हे झाले त्याच्यामध्ये अरेस्ट होत नाही. आमची एवढीच मागणी आहे की 4 दिवसात त्यांनी अरेस्ट करावं, नाहीतर मग पुढील काय हे असेल तो आम्ही तो निर्णय घेऊ.